महाराष्ट्रात आता देशी गायीची ओळख राजमाता गोमाता अशी असेल. भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊच्या महायुती सरकारने हा निर्णय घेतलाय. यासंबंधी शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आला आहे. महाराष्ट्रात देशी गायीच्या संख्येत वाढ करून त्याचे संवर्धन करण्याच्या दृष्टीने देशी गायीच्या पालनपोषणासाठी पशुपालकांना प्रेरित करण्यासाठी हा महत्त्वपूर्ण महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यात देशी गायीच्या संवर्धनासाठी प्रति गाय प्रतिदिन पन्नास रुपये अनुदान देण्यात येईल. गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्याने त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेच्या अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे. यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल आणि या निर्णयामुळे गोमातेचं रक्षण होणार आहे. गायीला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकारनं पूर्ण केल्यानं हिंदुत्ववादी संघटनांनी महायुती सरकारचे आभार मानले आहेत. भारतीय संस्कृती जपणारं महायुती सरकार आहे. परभणी नगर न्यूजसाठी राजीव कर्डिलेसह देविदास खरात.
त्या देशी गायीचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि एवढंच नाही तर ज्या ठिकाणी पांजरपोळ आहे, ज्या ठिकाणी व्यवस्था आहे, अशा ठिकाणी देशी गायीच्या चाऱ्याकरता मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आहे.